नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
आहेत आणि त्याच्यामुळे केंद्रीय गृहमंत्र्यांचा व्हिडिओमध्ये बदल करून, मोडतोड करून, भलते शब्द त्यांच्या तोंडी घालून ते नसलेला इश्यू इश्यू बनवण्याचा प्रयत्न करतायत. आज माझ्या माहितीनुसार या सगळ्यांवर कायदेशीर कारवाईच्या नोटिसा जातील आणि त्याच्यामुळे नसलेले विषय ते खोटे विषय निर्माण करतात. आणि हे कोणी करावं? काँग्रेसने. ज्या काँग्रेसने सातत्याने घटनाकार भारतरत्न बाबासाहेबांचा वारंवार अपमान केला, त्यांना दोन दोन निवडणुकीमध्ये त्यावेळेला पाडण्याचं काम काँग्रेसने केलं, त्यांचं कधी संसदेत तैलचित्र लावलं नाही, त्यांना कधी भारतरत्न दिला नाही, अशा काँग्रेसने हे करावं हे अत्यंत हास्यास्पद आहे. जनता खरोखर आंबेडकर प्रेमी कोण आहे हे ओळखून आहे.
आपल्या मतदारसंघात एक रोड आहे महिंद्रा महिंद्रा यावेळी.
यायला तो 100% पूर्ण होईल.